हनुमान मंदिरामध्ये जाऊया. दादरच्या kirit somaiya बोलतात.
का तुम्ही असं म्हण तुमचं असं म्हणणं आहे का नौटंकी करतायत ते?
अब मुद्दा तो बहुत स्पष्ट है. लोकसभा के चुनाव में वोट जिहाद का विजय हुआ. विधानसभा चुनाव में धर्म युद्ध ने वोट जिहाद को पराभूत किया. अब महापालिका चुनाव देखकर अगर कोई राजकीय नेता पुनः हनुमान जी की शरण में आना चाहता है, ईश्वर उनको सद्बुद्धि दे.
मंदिर बचाने के लिए सब लोग पॉलिटिकल पार्टी एक है तो मंदिर सेफ है, ऐसा क्या कह रहे हैं? तो इस बारे में आपकी क्या कहना है?
मुझे लगता है थोड़ी जरा अधिक सरल भाषा में बात करें. मंदिर टूटने वाला था ही नहीं, सवाल ही पैदा.
तो ये नोटिस।
दादरच्या हनुमान मंदिराच्या परिसरामधून आपण हे दृश्य पाहतोय. भाजपचे नेते kirit somaiya हे या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी आले होते आणि त्यानंतर ते माध्यमांशी संवाद साधत होते. दादरच्या हनुमान मंदिरामधून आपण ही ताजी दृश्य पाहिली. काही वेळापूर्वीच, काही क्षणांपूर्वी त्यांनी हनुमान मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि त्यानंतर ते माध्यमांना प्रतिक्रिया देत होते. आज संध्याकाळी सुद्धा आदित्य ठाकरे या मंदिरामध्ये येऊन महाआरती करणार आहेत.